नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं Instagram page Latur property Adda. आज आपल्याकडे ब- अं, बसवेश्वर चौक, सिकंदरपूर, खाटूश्याम मंदिरच्या पाठीमागच्या साईडला एक हजार पन्नास स्क्वेअर फुटा तेवीस बाय सत्तेचाळीसचा खुला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना नक्की संपर्क करा. रेट चार हजार रुपये स्क्वेअर फूट आहे, निगोशिएबल होऊ शकतं, त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही संपर्क करा. लहान साईजमध्ये प्लॉट आहे, खाटूश्याम मंदिरपासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. समोरच्या बाजूला बघू शकता, या लोकेशनमध्ये आपल्याकडे पूर्व दिशेचा प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. सिकंदरपूर खाटूश्याम मंदिरच्या बॅक साईडचं लोकेशन आहे. या लेआउटमध्ये तीस फुटाचे रोड आहेत. मेन रोडपासून अगदी जवळ आहे. गंजगोलाई असेल, मार्केट असेल, बसवेश्वर कॉलेज, शाहू कॉलेज, बसवेश्वर चौक, शाहू कॉलेज, महादेव पार पार्वती मंगल कार्यालय अगदी जवळच्या लोकेशनमध्ये आहे. नवीन पोद्दार इंग्लिश स्कूल अगदी जवळ लोकेशन आहे. त्यामुळे ज्यांना कुणाला शाळा, कॉलेज गंजगोलाई मार्केटपासून जवळच्या लोकेशनमध्ये प्लॉट पाहिजे त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. आणि विशेष म्हणजे हजार स्क्वेअर फूटचा प्लॉट आहे. एक हजार पन्नास स्क्वेअर फूट या प्लॉटची साईज आहे. पूर्व दिशा आहे. ज्यांना कुणाला हा प्लॉट पाहायचा असेल त्यांना आपल्या ऑफिसला नोंद करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे प्रॉपर्टी आणि एक्झॅक्ट लोकेशन पाहायला मिळू शकते. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा. आजूबाजूला मोठ्या प्रमाणामध्ये.